नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल रेसिपी बनवत आहोत, उपवासाचे पॅटीस. हे उपवासाचे पॅटीस चवीला एकदम टेस्टी बनवायला तितके सोपे आहेत. मस्त चटपटीत असं स्टफिंग बनवणार आहोत आणि त्यासोबत खजूरची चटणी. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पॅटीसचं कोटिंग कसं बनवायचं ते बघूया. इथं मी दीड वाटी भगरचं पीठ म्हणजेच वरईचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून राजगिऱ्याचं पीठ, याने पॅटीसला कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि एक टेबलस्पून तेल. तेलामुळे पॅटीस हे खुसखुशीत बनतात. एक चमचा जिरं हातावर चोळून टाकायचं आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे बटाटे इथं मी शिजवून साल काढून घेतलेले आहेत. बटाटे हे थंड करून घ्यायचे आहेत. हाताने कुस्करून आपल्याला पिठामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही किसणीने सुद्धा किसून टाकू शकता. इथे जिरं हे ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नका टाकू. सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट बनवायचं नाही, मीडियम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी पाणी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. एका वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी मला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दहा मिनिट आपण मुरवत ठेवणार आहोत. त्यानंतर खजूरची चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी दहा ते बारा खजूर घेतलेले आहेत. बी काढायची आहे. तुम्ही सीडलेस खजूरसुद्धा घेऊ शकता. पाणी टाकायचं आहे आणि खजूर दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहे. खजूर भिजताय तोपर्यंत आपण पॅटीसचं सारण कसं बनवायचं ते बघूया. इथं मी एक पाव रताळे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहे आणि स्टीमरमध्ये आपण हे रताळे दहा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटामध्ये रताळे हे व्यवस्थित वाफवून तयार होतात. इथं दहा मिनिट झालेले आहे, आपण चेक करूया. रताळे एकदम परफेक्ट असे वाफवून तयार झालेले आहेत. आता साल काढायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि फोर्कच्या सहाय्याने आपण मॅश करून घेणार आहोत. इथे आपण थोडं वेगळं सारण बनवणार आहोत. हे चवीला एकदम टेस्टी लागतं. त्यानंतर फ्राईंग पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. इथे मी एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. दोन टेबलस्पून बदाम, दोन टेबलस्पून काजू आणि किशमिश कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. त्यानंतर तूप व्यवस्थित गरम झालं की जिरं आणि हिरव्या मिरचीची फोडणी द्यायची आहे आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. व्यवस्थित फ्राय झाले की आपण मॅश केलेल्या रताळ्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाव चमचा पिठी साखर, थोडासा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छोट्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे सारण चवीला गोड, तिखट आणि मस्त चटपटीत असं तयार होतं. इथं आपलं मस्त पॅटीससाठी सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर पॅटीसच्या कोटिंगसाठी जे आपण पीठ तयार केलेलं होतं त्याचा एक मोठा गोळा घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित त्याची पारी करून घ्यायची आहे.
वाटीचा आकार त्याला द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडंसं आपण इथं भगरचं पीठ घेणार आहोत आणि स्टफिंगचा एक गोळा म्हणजे सारणाचा गोळा टाकायचा आहे आणि हाताने व्यवस्थित गोल गोल फिरवत आपल्याला तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आहे. मस्त असा गोलाकार त्या पॅटीसला द्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे पॅटीस तयार करू शकता. उरलेले मी पॅटीस तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे गोलाकार आपले पॅटीस तयार झालेले आहेत. छान गोलाकार त्याला आलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, चेक करूया. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडंसं भगरीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे वरईचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पॅटीसला गोल गोल फिरवून थोडंसं पिठाने कोट करून घ्यायचं आहे. हातावर पॅटीस घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला हे पॅटीस सोडायचं आहे. एका वेळेला मी दोन पॅटीस तळून घेणार आहे.
तेलामध्ये पॅटीस टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमला जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला पॅटीस व्यवस्थित
फ्राय करून घ्यायचे आहेत. पॅटीस कढईत टाकल्यावर लगेच त्याला हलवायचं नाही, नाहीतर फुटण्याची शक्यता असते. एका मिनिटानंतर थोडेसं पॅटीसवर तेल टाकायचं आहे याप्रमाणे आणि गोल गोल फिरवत आपल्याला पॅटीस हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजेच त्याला व्यवस्थित कलर येतो आणि सर्व साईडने पॅटीस हे व्यवस्थित फ्राय होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त असा गोल्डन कलर त्याला आलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण तळून घेतलेले आहेत. इथं आपले उपवासाचे पॅटीस तयार झालेले आहेत. याच प्रकारे मी बाकीचे पॅटीस तयार करून घेणार आहेत.
इथे आपण उपवासाच्या पॅटीससोबत एक स्पेशल खजूरची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण खजूर दहा मिनिट आधीच भिजवून ठेवलेले होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप आणि दोन टेबलस्पून गूळ टाकायचा आहे. थोडीशी लाल मिरची पावडर आणि तयार केलेली खजूरची पेस्ट टाकायची आहे. मीडियम फ्लेमवर ही चटणी तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे आणि थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. इथं आपली मस्त गोड आंबट चवीची चटपटीत अशी स्पेशल चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर सर्व पॅटीससुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त क्रिस्पी असे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. चला तर मस्त गरमागरम सर्व करूया. इथं तयार आहेत आपले उपवासाचे पॅटीस. त्याला मी डेसिकेटेड कोकोनटने डेकोरेट करणार आहे आणि मस्त स्पेशल अशी चटपटीत खजूरची चटणी चवीला एकदम जबरदस्त लागतात. दोघांचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. एक पॅटीस मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं आपलं स्टफिंग बसलेलं आहे आणि कोटिंगसुद्धा दिसायला जितकं सुंदर आहे त्यापेक्षाही चवीने एकदम जबरदस्त आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा.
जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. सर्वांना माझ्याकडून शुभ नवरात्री.